हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज पुन्हा एकदा मी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आज पुन्हा एकदा मी वॉल हँगिंगचाच व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपट हे विणून होतंय. आणि जर तुम्ही फक्त बिगिनर जरी असाल तरी सुद्धा तुम्ही हे वॉल हँगिंग खूप इझिली बनवू शकाल. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर का तुम्हाला दुसरं चॅनल पाहिलं नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा आणि माझ्या त्याही चॅनलला सपोर्ट करा. चला तर मग जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर इथे मी तीन कलरची लोकर घेतलेली आहे आणि एक कात्री लागणार आहे आपल्याला आणि हा बारा नंबरचा क्रोशा लागणार आहे. तर सर्वात अगोदर काय करायचं आहे, आपल्याला साखळ्या विणायच्या आहेत बेसिक. तर एक गाठ टाकून घ्यायची आणि गाठ टाकून घेतल्यानंतर इथे मी पंच्याहत्तर साखळ्या विणून घेणार आहे. जर तुम्हाला लहान हवा असेल तर तुम्ही कमी साखळ्या विणू शकता किंवा जर मोठा हवा असेल तर आणखीन तुम्ही साखळ्या वाढवू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, सेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर आणि पंच्याहत्तर. तर इथे मी सर्व पंच्याहत्तर साखळ्या विणून घेतलेल्या आहेत.
आता पंच्याहत्तर साखळी विणल्यानंतर एक आणखीन साखळी विणायची आहे आणि या पंच्याहत्तरव्या साखळीपासून आपल्याला काय करायचं आहे, मुके खांब विणायला सुरुवात करायची आहे. तर प्रत्येक साखळीवर आपल्याला एक एक खांब मुका खांब विणून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये माझ्या परीचा देखील आवाज येत आहे, तर थोडा इग्नोर करा, कारण तिला सुद्धा मम्माला मदत करायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी लहान मुलगी आणि माझा परिवार जर पाहायला आवडत असेल तर मी व्लॉगिंगचं सुद्धा चॅनल सुरू केलेलं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा. त्याच्यावर मी माझे डेलीचे व्हिडिओ अपलोड करत असते की कसं मी क्रोशाचं चॅनल चालवते आणि घरातली इतर सर्व कामे मी त्याच्यावर दाखवत असते. त्यासाठी नक्की माझ्या त्या चॅनलला एकदा भेट द्या. तर हे पहिलं राऊंड पूर्ण मी कंप्लीट करून घेते. तर आपले शहात्तर सिंगल क्रोशे इथे तयार होणार आहेत. तर मी पूर्ण कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता मी शेवटीपर्यंत सिंगल क्रोशे विणून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा आहे. हे धागे नंतर आपण हायर करणार आहोत. तर आता दुसऱ्या कलरची लोकर जोडून घ्यायची. तर आता इथे मी दुसऱ्या कलरची लोकर जॉईंट करणार आहे. तर ह्या पहिल्या काम खांबावर मी ही जांभळ्या कलरची लोकर जॉईंट करून घेणार आहे. आणि लोकर जॉईंट करताना आपल्याला काय करायचं आहे, तीन साखळ्या घ्यायच्या. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. तर तिथेच आणखीन एक आपल्याला डबल क्रोशा घालायचा आहे या पद्धतीने. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण मुके खांब घातले होते त्या प्रत्येक मुक्या खांबावर दोन दोन डबल क्रोशे घालायचे आहेत. असंच या पूर्ण राऊंडने आपल्याला रिपीट रिपीट करायचं आहे. आणि कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर असेच तुम्ही तुमच्या दरवाजाच्या मापाचे सुद्धा बनवू शकता. दरवाजाला दोन्हीकडून दोन लावायला खूप सुंदर दिसते ही डिझाईन. किंवा जर छोटंसं बनवायचं असेल किचनसाठी तर किचनसाठी सुद्धा बनवू शकता.
आणि कलर कॉम्बिनेशनसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीच्या कलरमध्ये घेऊ शकता. तर इथे माझ्याकडे ऑप्शन नाहीत, जेवढे उरलेले कलर आहेत तेवढ्यामध्येच मी ह्या डिझाईन बनवत आहे, कारण आता आमच्या सिटीमध्ये लोकर मिळत नाही. तर जेव्हा कुठे मला लोकर मिळेल तेव्हा मी नवीन नवीन कलरमध्ये तुम्हाला नवीन नवीन गोष्टी शिकवणारच आहे. ऑनलाईनसुद्धा मी चेक करत आहे. तर ऑनलाईन जर मला सेम याच पद्धतीची लोकर जर मिळाली तर त्याची लिंक मी तुम्हाला नक्की देईल. तर मैत्रिणींनो, मी पूर्ण हा दुसरा राऊंड कंप्लीट करून घेते. तर हे बघू शकता मैत्रिणींनो, मी हे दुसरा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, परत हा धागा कट करून घ्यायचा आहे. आणि जे अगोदरचे धागे होते ते मी याच्यातच कव्हर करून घेतलेले आहेत, दिसत पण नाहीत आणि शिवायची सुद्धा आपल्याला एक्स्ट्रा मेहनत लागणार नाही म्हणून. तर त्या पद्धतीने अटॅच करून घ्या किंवा शिवून घेतलं तरी चालेल. तर आता परत आपल्याला सुरुवातीलाच यायचं आहे आणि सुरुवातीला आल्यावर इथे मी येलो कलरची लोकर घेतलेली आहे. तर पहिला जो तीन खांबाचा तीन साखळीचा खांब होता तिथे लोकर अटॅच करायची आणि परत तीन साखळ्या घ्यायच्या. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, तीन साखळीचा एक खांब आणि दुसरे दोन खांब असे तीन खांब घालायचे आहेत. तर आता आपल्याला ह्या प्रत्येक खांबावर तीन तीन खांब घालायचे आहेत एका खांबावर. अगोदर आपण साकळ्या घेतल्या पंच्याहत्तर, पंच्याहत्तर साकळ्या घेतल्यानंतर एक साखळी घेऊन आपण शहात्तर मुके खांब विणले आणि मुके खांब विणल्यानंतरच्या दुसऱ्या लाईनमध्ये प्रत्येक खांबावर दोन दोन सिंगल सॉरी डबल क्रोशा विणले. आणि आता हा तिसरा राऊंड आहे. तर तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर तीन तीन सिंगल क्रोशा विणायचे आहेत. तर फक्त आपलं चार राऊंडमध्ये हे पूर्ण कंप्लीट होणार आहे. तर इथे मी तिसरा राऊंड पूर्ण कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. कुठेही स्किप न करता प्रत्येक खांबावर आपल्याला तीन तीन खांब विणायचं आहे. थोडंसं विणत गेलं की आपला शेप यायला लागतो. तर मी हे तिसरा राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर मी पूर्ण कंप्लीट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा आहे.
आता आपलं शेवटचं एकच राऊंड राहिलेला आहे. तर हा धागा कट केल्यानंतर व्यवस्थित आपला शेप आलेला आहे. तर या पद्धतीने आपल्याला याला शेप द्यायचा आहे. तर शेप आपण नंतर देणार आहोत लास्टच राऊंड झाल्यावर, कारण आता जरी दिला तर लास्टच राऊंड बनवताना थोडासा बिघडतो. तर हे पूर्ण कंप्लीट झाल्यावर तर खूपच सुंदर दिसते. पाहू शकता आताच किती सुंदर दिसत आहे. तर या पद्धतीने याचा लुक आलेला आहे. तर आता आपण शेवटचा राऊंड बनवून घेऊयात. तर शेवटच्या राऊंडसाठी मी हा ब्ल्यू कलर घेतलेला आहे, कारण ह्या येलो कलरवर हा ब्ल्यू कलर खूपच उठून दिसतो. तर शेवटचं राऊंड थोडंसं वेगळं असणार आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एका साखळीने जॉईंट करून घ्यायचं आहे. तर आता आपण जे सेम सिंगल क्रोशा घालायचा असतो तर आपण असं या पद्धतीने डायरेक्ट डायरेक्ट घालतो. तर असं डायरेक्ट न घालता आता थोडासा वेगळ्या पद्धतीने घालायचा आहे. तर इथे ह्या पहिल्या खांबावर आपल्याला लोकर जॉईंट करून घ्यायचे आहे आणि जॉईंट केल्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला, जसं आपण असं डायरेक्ट घालतो तर असं न घालता उलटा आपल्याला सिंगल क्रोशा विणायचा आहे या पद्धतीने. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी उलटा सिंगल क्रोशा घालत आहे. तर आपल्या ह्या वॉल हँगिंगला खूप सुंदर लुक येतो आणि तुम्हाला जर कुठेही जर बॉर्डर विणायची असेल तर तुम्ही या पद्धतीने बॉर्डर विणू शकता, खूप सुंदर दिसते. तर मी थोडंसं विणून दाखवते आणि विणायला सुद्धा अगदी झटपट विणून होते. तर इथे पाहू शकता किती सुंदर ही बॉर्डर आपली विणून तयार होत आहे. तर मी थोडीशी सरळ सरळ सिंगल क्रोशे घालून दाखवते.
तर हे पाहू शकता किती सिंपल दिसत आहे आणि इकडची पाहू शकता किती सुंदर ही बॉर्डर दिसत आहे. कॅमेऱ्यामध्ये कलर डार्क असल्यामुळे तेवढे व्यवस्थित कॅप्चर होत नाही, परंतु मी नंतर सुद्धा याचा लुक दाखवणारच आहे. तर आपल्याला पूर्ण उलटेच मुके खांब घालायचे आहेत आणि ही बॉर्डर पूर्ण कंप्लीट करून घ्यायची आहे. आणि ही बॉर्डर कंप्लीट झाल्यानंतर खालच्या साईडला मी जे सूर्यफूल विणलं होतं हे ते अटॅच करणार आहे. तर याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवर, जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की एकदा चेक करा. आणि जर तुम्हाला सूर्यफूल आवडत नसेल तर मी बाकी बरेचसे छोटे छोटे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याच्यातून तुम्ही पाहून काहीही अटॅच करू शकता. तर सर्वात अगोदर मी हे पूर्ण कंप्लीट करून घेणार आहे, नंतर अटॅच कसं करायचं हे आपण पाहणार आहोत. तर हे पाहू शकता इथे मी पूर्ण कंप्लीट करून घेतलेलं आहे. तर शेवटी आपण ही उलटी डबल क्रोशाची लाईन विणली होती. तर आता इथे काय करायचं आहे, आपल्याला साखळ्या विणायच्या आहेत. तर वरती आपल्याला हँग करण्यासाठी विणून घ्यायचं आहे. तर इथे मी अंदाजे साखळ्या विणणार आहे, तुम्हाला हवं तेवढं मोठं तुम्ही विणू शकता. तर या पद्धतीने परत इथे अटॅच करून घ्यायचं आहे आपल्याला. तर या शेवटच्या खांबामध्ये एक मुका खांब घालून आपल्याला हे अटॅच करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचा धागा आपल्याला थोडासा दूरवर कट करून घ्यायचा आहे आणि हा धागा याच्यामध्येच आपल्याला हायर करून घ्यायचा आहे. तर धागा मी नंतर हायर करणार आहे. तर आता आपल्याला याला शेप द्यायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला पूर्ण शेप देऊन घ्यायचा आहे.
शेवटच्या टोकापर्यंत आपल्याला सेम याच पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. तर खूप सोपी पद्धत आहे, अगदी जर तुम्ही बिगिनर देखील असाल तरीसुद्धा हे विणू शकाल. तर असेच थोडेसे लांब करून दोन्ही दरवाजाच्या साईडने जर लटकवले तर खरंच खूप सुंदर ऑप्शन आहे. किंवा तुम्ही छोटंसं देखील याचं वॉल हँगिंगसुद्धा बनवू शकता. तर या पद्धतीने मी पूर्ण बनवून घेतलेलं आहे. तर इथे मी खालून लटकवण्यासाठी हे सूर्यफूल घेतलेलं आहे. तर ह्या सूर्यफुलाचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेला आहे, जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, एकदा नक्की चेक करा. तर हे लटकवण्यासाठी इथे मी येलो कलरचीच लोकर घेतलेली आहे आणि खालच्या साईडला एक लटकन बनवून मी त्याच्यामध्ये पांढऱ्या कलरचे मोती घातलेले आहेत. तर ह्या आपल्याला वरच्या पॅटलवरच वर्क करायचं आहे, समोरासमोरील. तर या पद्धतीने साखळ्या विणून घ्यायच्या आहेत आणि साखळ्या विणल्यानंतर हा जो शेवटचा टोक आहे याच्यामध्ये आपल्याला एक खांब बनवून हे पूर्ण जोडून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे सर्व धागे हायर करून घ्यायचे आहेत. तर आपलं हे सुंदर असं वॉल वॉल हँगिंग तयार झालेलं आहे. तर हे पाहू शकता या वॉल हँगिंगचा फायनल लुक किती सुंदर दिसत आहे आणि कलर कॉम्बिनेशन देखील खूप सुंदर झालेलं आहे. आणि हे जे आपण लटकन लावलेलं आहे सूर्यफुलाचं ते सुद्धा खूप सुंदर दिसत आहे आणि विणायला तर खरंच खूप सोपं आहे, एकदा नक्की ट्राय करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.